श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत केतुदेवांची माहिती. केतुदेव जागृत अवस्थेमध्ये सिंह राशीतनं गोचर करत आहेत. सत्तावीस सप्टेंबर पासून केतुदेवांचा जागृत अवस्थेतील प्रवास सुरू झालेला आहे सिंह राशीतून. तुमच्या मकर राशीच्या जातकांना केतुदेव किती शुभ फळे देऊ शकतात आता इथून पुढे हे आपण आता समजून घेणार आहोत. राशीपत्रिकेनुसार माहिती घेत आहोत, त्यामुळे तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये केतुदेव ग्रहामध्ये कुठल्या घरामध्ये कुठल्या ग्रहाने युक्त केतुदेव आहेत किंवा कुठल्या स्थितीमध्ये कुठल्या डिग्रीवरती केतुदेव आहेत, त्यामुळे तुम्हाला आता सांगितलेल्या उपासनेमध्ये नक्कीच फरक पडू शकतो. त्यामुळे नक्कीच त्या उपासनेमध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. म्हणून तुमची जन्मलग्न कुंडली जर तपासून घ्यायची असेल आणि आज आपण जी माहिती घेत आहोत या क्षेत्रामध्ये तुम्ही कामे करता तर नक्कीच तुम्हाला प्रगतीचा काळ कधी येईल किंवा तुम्हाला त्याबद्दलची काही अधिक माहिती समजून घ्यायची असेल तर माझ्या संपर्क क्रमांकावरती whatsapp करू शकता तुमची जन्मतारीख आणि वेळ, आणि त्यानुसार अपॉइंटमेंट घेऊन तुम्ही माहिती नक्कीच घेऊ शकता. आता आपण राशीपत्रिकेचा विचार करतोय, त्यामुळे राशीपत्रिकेतील सिंह राशीतनं रविदेवांच्या राशीतनं केतुदेव जागृत अवस्थेत गोचर करतात. अधिक आणि चांगली फळे तुम्हाला आता मिळू शकणार आहेत. केतुदेवांवरनं काय पाहिलं जातं? आध्यात्मिक किंवा भौतिक शास्त्राचा विचार, त्याचबरोबर वैज्ञानिक शास्त्राचा विचार केतुदेवांवरनं केला जातो. विज्ञान हा विषय संपूर्णतः सखोल जाऊन शिकण्याची जी तीव्र इच्छा असते, जी इच्छाशक्ती जागृत होते ती केतुदेवांमुळे होत असते. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रातलं सूक्ष्म ज्ञान आकलन प्राप्त करून घेण्यासाठी केतुदेवांचा विचार प्रथम केला जातो. केतुदेव हे ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, धार्मिक ग्रंथांचं लेखन किंवा ग्र-, त्या ग्रंथावरती विवेचन करणारा जो वर्ग असतो यांच्यावरती सुद्धा केतुदेवांचं तितकंच मोठं प्रभुत्व असतं. त्यामुळे ते जीवनामध्ये ते कार्य करत असतात. असे हे महत्त्वपूर्ण ग्रह मंडळातील नवव्या नंबरचे ग्रह आहेत. यांना छायाग्रह म्हणून ओळखलं जातं, कारण यांच्या चार दृष्ट्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी त्या दृष्ट्या जातात त्या त्या ठिकाणची फळे काही प्रमाणात अशुभ, मोठ्या प्रमाणात शुभ प्रमाणात तुम्हाला फळे मिळत असतात. मग अशा या महत्त्वपूर्ण केतुदेवांची माहिती समजून घेऊ. तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करता किंवा अनुसंधान केंद्रामध्ये काम करता, फॉरेन्सिक लॅबमध्ये काम करता, सी I D मध्ये काम करता किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारचं संशोधन कार्य करता तर नक्कीच तुमच्यावरती फार मोठा पगडा असतो तो केतुदेवांचा. याचबरोबर तुम्ही ए आय किंवा सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करता, त्या क्षेत्रामध्ये तुमचं खूप मोठ्या प्रमाणात कार्य आहे तर तुमच्यावरती सुद्धा मोठा प्रभाव हा केतुदेवांचा असतो आणि त्या अनुसर त्या अनुसरूनच तुम्ही तुमचं कार्य करत असता. मग आता जागृत अवस्थेतील केतुदेव तुमच्या सगळ्यांसाठी काय विशेष संधी आणतील समजून घेऊयात. प्रत्येक क्षेत्रातलं डीप नॉलेज जर मिळत असेल किंवा किती मिळेल हे जाणून घेण्यासाठी आपण आठवा भाव पाहतो. फार महत्त्वपूर्ण हे स्थान आहे, याला मृत्यूस्थान म्हणतात आणि या स्थानाला त्रिकभाव सुद्धा म्हणून ओळखलं जातं. परंतु याच ठिकाणावरनं आपण आपला मोक्ष मार्गाची प्राप्ती होईल का हेही पाहत असतो. अशा या महत्त्वपूर्ण स्थानामध्ये केतुदेव आता आलेले आहेत आणि जागृत अवस्थेमध्ये आहे.
काही अंशी तुमच्या मनामध्ये सातत्याने चिडचिड होत होती. काही वर्षापूर्वी तुम्हाला साडेसाती होती, ती आता तीस मार्च दोन हजार पंचवीस ला संपुष्टात आली. संपुष्टात आल्यानंतर सुद्धा तुम्हाला मानसिक तणाव वारंवार जाणवत असते. कुठल्याही गोष्टीमध्ये जे सातत्य हवंय तिथे कुठेतरी कमतरता निर्माण झाली होती. मनामध्ये एक निराशा किंवा प्रत्येक गोष्ट मला अमुक हवी आहे त्याच पद्धतीने ती मिळावी यासाठी असूया निर्माण झाली होती. आता केतुदेव तुम्हाला आठव्या भावामध्ये स्वतःचा विचार करणं किंवा स्वतःवरती काम करणं सुरू करून देतील. अष्टम भावामध्ये रविदेवांच्या राशीतनं केतुदेव गोचर करतायत. लक्षात घ्या, रविदेव हे प्रभावशाली ग्रह म्हणून ओळखले जातात, परंतु ते क्रूर ग्रह आहेत. आणि केतुदेव या ठिकाणावरनं जेव्हा गोचर करतात त्यावेळेस त्या ठिकाणाचं महत्त्व वाढवतात किंवा त्या ठिकाणावरती जे काम पाहिलं जातं त्या कामात गती देतात. पंचम दृष्टीने बाराव्या घरावरती पाहिल्यामुळे जो वर्ग परदेशामध्ये स्थायिक होऊ इच्छितो किंवा ज्यांना परदेशात जायचंय शिक्षणासाठी, नोकरीनिमित्त तुम्हाला परदेशात जायचंय, तर त्यासाठी तुम्ही प्रयत्न सुरू केलेले आहेत, त्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. यासाठी सुद्धा केतुदेवांचं शुभ फळ मिळू शकतं. नक्की तुम्ही प्रयत्न करायचे आहेत. देवांची सप्तम दृष्टी जी आहे ती आहे धनस्थानावरती. धनस्थान कशाचं आहे? व्यवसायातनं किंवा जे काही तुम्ही कर्म करताय त्या कर्मातनं मिळणारं जे उत्पन्न आहे ते वाढेल का किंवा स्थिर होईल का, लक्ष्मी घरामध्ये स्थिर होईल का, हे आपण सगळ्या गोष्टी धनस्थानावरनं पाहतो, धनसंचय पाहतो आणि त्याचबरोबर कुटुंबाचं सौख्य पाहतो. हे कुठेतरी विचार होऊ शकतो की या सगळ्यातनं आपण बाहेर कसं पडता येईल, अनेक लोकांना एकत्र कसं आणता येईल, म्हणजे कुटुंबातील तीन चार पाच जे सदस्य आहेत त्यांना पुन्हा एकत्र कसं आणता येईल याच्यावरती तुम्ही काम करू शकाल आणि उत्तमरित्या पुन्हा तुम्ही तुमच्या कुटुंबाला एकत्र आणू शकता. हेही चांगलं फळ मिळू शकतं. आणि त्याचबरोबर जो त्वचा विकार किंवा नाक कान घसा याचे तज्ज्ञ डॉक्टर म्हणून तुम्ही काम करताय तर तुमच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ कालावधी आहे. या दरम्यान तुम्ही जी चिकित्सा करता पेशंटची तर त्यावरती त्या पेशंटला योग्य पद्धतीने उपचार देणं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला नावलौकिक प्राप्त होणं हे चांगले फळ मिळू शकतं आणि त्यातनं मोठं समाधान मिळणं हेही चांगलं फळ तुम्हाला आता मिळू शकतं. याचबरोबर केतुदेवांची नवम दृष्टी जी आहे ती चतुर्थ भावावर येते. चौथं घर आईच्या सुखाचं आहे, त्याचबरोबर वास्तू आणि वाहन सुखाचं आहे. तुम्ही वास्तू खरेदी करता किंवा वाहन खरेदी करता तर यावेळेस तुम्ही तुमची जन्मलग्न कुंडली प्रथम तपासता आणि त्या माध्यमातून तुम्ही कुठल्या प्रकारची वास्तू घ्यावी, मोकळी जागा घ्यावी की एखादा फ्लॅट घ्यावा किंवा रिसेलची एखादी वास्तू घ्यावी, या सगळ्या गोष्टीचा विचार करता. पण वास्तूमध्ये सुख मिळेल का, तर ती वास्तू आपण भाडेतत्वावर घेतलेली असो किंवा स्वतःच्या मालकी हक्काची असो, पण त्या वास्तूमध्ये सुख मिळेल का हा सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न असतो तो पाहिला जातो केतुदेवांच्या दृष्टीमुळे.
ज्यावेळेस केतुदेवांची दृष्टी चतुर्थ भावावर येते त्यावेळेस कुटुंबामध्ये जास्तीचे जे काही वाद आहेत, कलह आहेत ते संपुष्टात आणता येतात. त्यामुळे केतुदेवांची विशिष्ट उपासना आपण व्हिडिओच्या शेवटी समजून घेऊ, ज्या माध्यमातून तुम्हाला मातृसुखासाठी आणि वास्तू सुख शांती समाधान प्राप्त होण्यासाठी मदत होऊ शकेल. वर्ग वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र या विषयावरती काम करतो. या विषयामध्ये तज्ज्ञ मंडळी तुम्ही आहात. तुमच्या मार्गदर्शनाने अनेक जातकांचं अतिशय उत्तम प्रकारे त्यांच्या जीवनातील अडचणी सोडवून त्यांना आनंद आणि समाधान तुम्ही देऊ शकता. तर हे कार्य करताना तुम्हाला केतुदेवांची आता जास्त मोठी मदत मिळू शकणार आहे, त्यांची कृपा तुम्हाला होऊ शकणार आहे. त्याचं कारण म्हणजे चतुर्थ भावावरती केतुदेवांची दृष्टी येते. कर्म योग जो आपण पाहतो ते दहावं घर पाहतो आणि जे कार्य करणार आहे त्या कार्यामध्ये सुख समाधान किंवा महत्वाकांक्षा आपण बनू का हे आपण चतुर्थ भावावरनं पाहतो. आणि यावर जेव्हा केतुदेव दृष्टी देतात त्यावेळेस तुमचं कार्य उल्लेखनीय होतं आणि त्या माध्यमातून तुम्ही उत्तम कार्य केल्यामुळे तुम्हाला गुणगौरव प्राप्त होतो. याचबरोबर जो वर्ग मेडिकल क्षेत्रामध्ये काम करतो, तुम्ही गायनाकोलॉजिस्ट असाल किंवा अस्थिरोग तज्ज्ञ असाल किंवा मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करता, तर तुमच्यासाठी सुद्धा केतुदेव आता संधी घेऊन येतील, उत्तम कार्य तुमच्याकडनं घडवतील. याचबरोबर तुम्ही वकील आहात आणि कोर्टामध्ये, फॅमिली कोर्टामध्ये तुम्ही प्रॅक्टिस करताय, तर तुमच्यासाठी सुद्धा आता चांगलं काम होणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही उत्तम उत्तम कार्य केल्यामुळे गुणगौरव प्राप्त होऊ शकतो. हे फळ समजून घेतलं, केतुदेवांची पंचमदृष्टी, सप्तमदृष्टी, नवमदृष्टी आणि बारावी दृष्टी ज्या ज्या स्थानांवर आली त्या त्या ठिकाणचा फळ. देवांच्या प्रमुख तीन दृष्ट्या तुम्हाला अत्यंत चांगली फळे देत असतात, परंतु चौथी दृष्टी जी आहे ती तुम्हाला काही अंशी थोड्याफार प्रमाणात त्रासदायक ठरू शकते. म्हणजेच बारावी दृष्टी सप्तम भावावर येते, त्यामुळे डिसिजन घेताना तुमच्या जोडीदाराची महत्त्वपूर्ण साथ सोबत असणं आवश्यक असतं. तर त्या ठिकाणी थोडंसं तुम्हाला जुळवून घ्यावं लागेल, त्यांना कन्व्हिन्स करावं लागेल आणि मगच तुम्हाला एखादा निर्णय, महत्त्वपूर्ण निर्णयावरती शिक्कामोर्तब होऊ शकतो, अन्यथा पुन्हा मतभेद वगैरे होऊ शकतात. म्हणून एक विशिष्ट उपासना आता आपण समजून घेऊ, ती तुम्ही सुरू करायची आहे. सगळ्यात प्रथम तुम्ही काय कराल, रोजच्या दैनंदिनीमध्ये तुम्ही जी उपासना करताय त्या उपासनेमध्ये आता पंधरा महिने ही उपासना वाढवायची आहे. सगळ्यात प्रथम तुम्ही केतुदेवांचा जप करायचा आहे. रीम केतवे नमः सोपा मंत्र आहे. रीम केतवे नमः एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. सूर्योदय काळी उठून तुम्ही सूर्याचं दर्शन घेतल्यानंतर सिंह राशीतील केतुदेव तुम्हाला ऍक्टिव्ह करतील आणि चंद्रदर्शन घेतल्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्टीतलं सूक्ष्म ज्ञान देतील, मनशांती देतील, समाधान देतील.
म्हणून सूर्यदर्शन आणि चंद्रदर्शन तुम्हाला आता इथून पुढे पंधरा महिने करायचं आहे. तसेच अमावस्या या दिवशी तुम्हाला चंद्रदर्शन घडत नसतं, कारण अमावस्येला चंद्र दिसत नाही, म्हणून या दिवशी तुम्हाला चंद्रदेवतेचा जप करायचा आहे. रीम चंद्राय नमः या सोप्या मंत्राचा जप करा. आणि दुसरा एक उपाय तुम्हाला सांगते, केतुदेव सिंह राशीतनं गोचर करताय. सिंह राशीतनं जेव्हा केतुदेवांचं गोचर असतं त्यावेळेस तुमच्या स्वभावामध्ये थोडासा क्रूरपणा किंवा तापटपणा येतो. क्रूरपणा म्हणजे आपण तापटपणा म्हणू त्याला, तापटपणा येत असतो, तो सौम्य व्हायचा आहे, सौम्य करायचा आहे. मग काय कराल तर सूर्याला ज्यावेळेस तुम्ही अर्घ्य देता त्यावेळेस अर्घ्यामध्ये गंगाजल टाका किंवा एक पांढरं फूल अर्पण करा, त्या पाण्यामध्ये घाला आणि ते अर्घ्य तुम्ही सूर्याला द्या. यामुळे काय होईल, तुम्हाला दिनचर्येमध्ये सातत्य राहील, रोजचं काम रोज झालंच पाहिजे याकडे तुमचा कल वाढेल आणि त्यामुळे तुम्हाला आर्थिक स्थिती उंचावण्यासाठी, कामामध्ये मन रमण्यासाठी, तुम्ही एक चांगल्या प्रोफेशनली एक चांगलं काम करताय त्या कामामध्ये उत्साह, आनंद आणि प्रत्येक कामाची गती वाढवण्यासाठी याची मदत होईल. तर आज आपण समजून घेतलं केतुदेवांची माहिती, केतुदेव तुमच्या राशीला किती सुंदर फळ देणार आहे हे समजून घेतलं. जो शिक्षक वृंद आहे त्यांना सांगू इच्छिते, तुम्हाला सुद्धा आता केतुदेव चांगली फळे देणार आहेत, तुमच्याकडनं उत्तम उत्तम विद्यार्थी घडणार आहेत. विद्यार्थ्यांना घडवणं काही सोपं नाही. तुमच्या वर्गाला आता एक विशेष संधी मिळणार आहे की तुमचे जे काही कौशल्य आहे त्या कौशल्याच्या माध्यमातून तुम्ही ज्ञानदान करणार आहात आणि ते समोरच्याला नक्कीच आत्मसात करता येणार आहे सोप्या पद्धतीने. म्हणून शिक्षक वृंदांसाठी सुद्धा केतुदेव उत्तम फळे देतील. तर रोज तुम्ही सांगितलेली उपासना करा, स्वामींचा नामजप करा, दत्त महाराजांची सेवा करा, आनंदी राहा, उत्साही राहा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन सांगा. तसेच आपण असेच नवीन नवीन व्हिडिओज आता पुढे घेऊन येणार आहोत. तुम्हाला कुठल्या विषयावरती माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, तोही विषय मी पुढे घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा भेटेल, तोपर्यंत आता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.